पाहिजे. चौकशी झालीच पाहिजे. जलजीवन कामाची चौकशी झालीच पाहिजे. जलजीवन कामाची चौकशी झालीच पाहिजे.
येवलवाडी गावातील आज स्वातंत्र्य दिनानिमित्त हे आमरण उपोषण चालू आहे. गावातील जलजीवन योजनेमध्ये लाखो रुपयाचा घोटाळा झालेला आहे. त्या संदर्भात गावकरी आपली प्रतिक्रिया देतील.
आपण आपलं मतदान करतो, पण आपण ज्यावेळेस मतदान करतो त्यावेळेस आपण आपल्याला प्रश्न पडतो की आपल्याला गावातून काय भेटतं किंवा आपल्याला काय हक्क भेटतो, काय अधिकार भेटतात. तर आपण कधी विचारलं का कोणाला की बाबा आपण मतदान केलं आहे, आम्हाला काय भेटलं आहे, तर याची चौकशी केली का आपण? तो आपला अधिकार आहे, आपण तो विचारला पण पाहिजे. तर आता आपण जी अ, जलजीवन अ, योजनेची विहीर आलेली आहे आपल्याकडं, तर त्याचा काहीतरी एक कोटी अ, चोवीस लाखाचा निधी आलेला आहे आपल्यासाठी. तर हा जर अ, निधी हा ही जी योजना आहे ही पुढल्या पंचवीस वर्षाचं नियोजन करून सरकारने आपल्याला दिलेली आहे आणि अ, ह्याचा पाठपुरावा करणं आपली जिम्मेदारी आहे. जे आतापर्यंत आपल्याला माहिती भेटली आहे त्याच्यातून असं कळत आहे की त्याचं काम हे सगळ्यात अ, निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. तर ह्याची चौकशी व्हायला पाहिजे आणि अ, एक अ, लोकप्रतिनिधीच फक्त लक्ष घालण्यापेक्षा गावातील सर्व लोकांनी त्यात लक्ष घालून त्याची अ, अ, काम योग्य होतं आहे का नाही हे पण अ, पाहितलं पाहिजे. प्राथमिक माहिती अशी भेटत आहे की अ, त्याच्यातून काहीतरी न- न- खोलीकरण बरोबर झालेलं नाही आहे. ती जी रूम आहे बांधलेली, ती स्टार्टर रूम ती तळ्यामध्ये आहे, तर त्या लोकांनी का चा- चालू करणार नाही का, त्यात पोहत जाऊन चालू करायची का, हा पण प्रश्न आहे. ती रूम जर बघितली तर तुम्ही त्याचे फोटो सोशल मीडियावर पण आहेत आणि आमच्याकडे पण आहेत. तर ते एक असं छोटं टॉयलेट झाल्यासारखं रूम बांधलेली आहे त्यांनी. तर ह्या गोष्टी चौकशी व्हायला पाहिजे आणि जे झालंय ते झालंय, पुढचे कामं तुम्ही नीट करून घ्या आणि गावाला पाणी देण्याची तुम्ही अ, पुढची योजना तुम्ही आखली पाहिजे. कारण बऱ्याच जणांनी तक्रारी देऊन सुद्धा ह्या गोष्टीकडे कोणाचं लक्ष जात नाही आहे. आणि हा प्रश्न जो आहे आज गावातील अ, प्रत्येक माणूस, प्रत्येक घरातला माणूस हा नोकरदार बाहेर आहे आणि गावात फक्त आणि फक्त त्यांचे म्हातारे आईवडील आहेत. तर ह्यांना पाण्याची ब- देण्याची सुविधा कुणी केली पाहिजे का? त्या लोकांनी येऊन इकडे यांना पाणी द्यायचं का? ह्या गोष्टी तुम्ही ह्या गोष्टीकडे तुम्ही लक्ष घातलं पाहिजे. आणि जर आपण विचार केला एकूण अमाऊंट जी आलेली आहे गावाची लोकसंख्या, तर प्रत्येक माणसाला साडेचार हजार रुपये येतात. हे जर साडेचार हजार रुपये जर तुमच्या बँकेत आले असते, तुम्ही तिकडे लाईन लागून तिथं एका एका एकमेकांची हाणामारी केली असती. पण आज तुम्ही तुमचा स्वतः हक्क पण मागू शकत नाहीत का? ह्या गोष्टीचा सा- सारासार गव्हर्नमेंटच्या यंत्रणेनी आणि गावातील लोकांनी विचार करावा आणि ह्याच्यावर ॲक्शन व्हायला पाहिजे. समजा आमचं असं म्हणणं नाही की काम थांबावं, काम फक्त चांगल्या पद्धतीने पुढं व्हावं याची काळजी घेण्यात यावी सगळ्यांनी.
सरपंच, ग्रामपंचायत येवलवाडी. आज पंधरा ऑगस्ट ध्वजारोहण झाल्यानंतर येवलवाडी गावातील लोकांवर उपोषणाची वेळ आलेली आहे. उपोषणाची वेळ का आलेली आहे? गावाला शासनाने दोन हजार त्रेपन्नपर्यंत जलजीवन मिशन नावाची पाणी पुरवठ्याची योजना तेवीस जानेवारी दोन हजार तेवीसला कार्यारंभ केला. येवलवाडी गावासाठी पिण्याचा प्रश्न कायमचा पाण्याचा मिटावा यासाठी एक कोटी पंचवीस लाख रुपयाची एवढी मोठी योजना गव्हर्नमेंटने दिली आणि संबंधित कॉन्ट्रॅक्टर, त्यांचे सब कॉन्ट्रॅक्टर यांनी अतिशय निकृष्ट दर्जाचं काम या जलजीवन मिशन योजनेअंतर्गत विहिरीचं केलेलं आहे. विहिरीची खोली, विहिरीचा व्यास, विहिरीमध्ये आडवे बोर कसल्या प्रकारचे घेतलेले नाही.
त्यानंतर स्टार्टर रूम आहे ती सुद्धा जे काय पाणलोट क्षेत्र आहे त्याच्यामध्येच त्यांनी बांधकाम केलेलं आहे. पाईपलाईनसुद्धा निकृष्ट दर्जाचे पाईप त्यांनी गाडलेले आहेत. आणि हे करत असताना वेळोवेळी संबंधित यावर यंत्रणा जी आहे, जी शासकीय यंत्रणा आहे, ही फक्त डोळे झाकून नुसतं पाहत आहे. वेळोवेळी तक्रार आम्ही देऊनसुद्धा याची कसली दखल घेतलेली नाही. वास्तविक आता ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच यांनी किंवा ग्रामस्थांनी जर मागणी केली तर चांगल्या पद्धतीचे पाईप टाकणं किंवा त्यांच्या म्हणण्याप्रमाणे जे काय मूळ ढाचा आहे या योजनेचं त्याप्रमाणे काम करणं ही गुत्तेदाराची जबाबदारी असते, परंतु याकडे अक्षम असं दुर्लक्ष केलेलं आहे. आणि यावर जे काही कार्यकारी अभियंता ग्रामीण पाणी पुरवठा योजनेची जी व्यवस्था आहे नियंत्रण ठेवण्यासाठी यांनी कसलीही कामाची टेस्टिंग रिपोर्ट न करता प्रत्यक्ष येऊन फक्त कार्यालयात बसून रिपोर्ट दिलेले आहेत आणि संबंधित गुत्तेदाराला गुत्तेदाराला चौवेचाळीस लाख रुपये हा निधी यांनी दिलेला आहे. वास्तविक पाहता आजही गावातील लोकांना पिण्यासाठी पाणी नाही आहे. तलावातलं डायरेक्ट लोक आलेलं पाणी नळाला लोक पित आहेत. हे आरोग्याला अतिशय घातक आहे. आणि म्हणून हा शेवटचा नाविलाज म्हणून स्वतंत्र दिनी आज या ठिकाणी येवलवाडी ग्रामपंचायतचे सर्व सदस्य असतील, सर्व ग्रामस्थ असतील, तरुण असतील, वडीलधारी मा मंडळी असेल, या ठिकाणी आम्ही उपोषणाचा या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. ही अतिशय भारतीय स्वातंत्र्यासाठी, भारतीयासाठी अतिशय दुर्दैवी अशी गोष्ट आहे. आम्ही मागतोय काय, फक्त चांगली योजना करा आणि गावाला पाणी द्या, परंतु याकडे अक्षम असं दुर्लक्ष संबंधित यंत्रणा करत आहे. आणि म्हणून शासन याकडे गांभीर्याने लक्ष देईल काय, न दिल्यास या ठिकाणी याही पुढचं मोठं आंदोलन करण्याचा आम्ही ग्रामस्थ म्हणून निर्णय घेतलेला आहे.
पाहिजे. चौकशी झालीच पाहिजे. जलजीवन कामाची चौकशी झालीच पाहिजे. जलजीवन कामाची चौकशी झालीच पाहिजे.
येवलवाडी गावातील आज स्वातंत्र्य दिनानिमित्त हे आमरण उपोषण चालू आहे. गावातील जलजीवन योजनेमध्ये लाखो रुपयाचा घोटाळा झालेला आहे. त्या संदर्भात गावकरी आपली प्रतिक्रिया देतील.
आपण आपलं मतदान करतो, पण आपण ज्यावेळेस मतदान करतो त्यावेळेस आपण आपल्याला प्रश्न पडतो की आपल्याला गावातून काय भेटतं किंवा आपल्याला काय हक्क भेटतो, काय अधिकार भेटतात. तर आपण कधी विचारलं का कोणाला की बाबा आपण मतदान केलं आहे, आम्हाला काय भेटलं आहे, तर याची चौकशी केली का आपण? तो आपला अधिकार आहे, आपण तो विचारला पण पाहिजे. तर आता आपण जी जलजीवन योजनेची विहीर आलेली आहे आपल्याकडं, तर त्याचा काहीतरी एक कोटी चोवीस लाखाचा निधी आलेला आहे आपल्यासाठी. तर हा जर निधी हा ही जी योजना आहे ही पुढल्या पंचवीस वर्षाचं नियोजन करून सरकारने आपल्याला दिलेली आहे आणि ह्याचा पाठपुरावा करणं आपली जिम्मेदारी आहे. जे आत्तापर्यंत आपल्याला माहिती भेटलेली आहे त्याच्यातून असं कळत आहे की त्याचं काम हे सगळ्यात निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. तर ह्याची चौकशी व्हायला पाहिजे. आणि एक लोकप्रतिनिधीच फक्त लक्ष घालण्यापेक्षा गावातील सर्व लोकांनी त्यात लक्ष घालून त्याची काम योग्य होतं आहे का नाही हे पण पाहितलं पाहिजे. प्राथमिक माहिती अशी भेटत आहे की त्याच्यातून काहीतरी न- खोलीकरण बरोबर झालेलं नाही आहे. ती जी रूम आहे बांधलेली, ती स्टार्टर रूम ती तळ्यामध्ये आहे, तर त्या लोकांनी का चालू करणार का, त्यात पोहत जाऊन चालू करायची का, हा पण प्रश्न आहे. ती रूम जर बघितली तर तुम्ही त्याचे फोटो सोशल मीडियावर पण आहेत आणि आमच्याकडे पण आहेत. तर ते एक असं छोटं टॉयलेट झाल्यासारखं रूम बांधलेली आहे त्यांनी. तर ह्या गोष्टी चौकशी व्हायला पाहिजे आणि जे झालंय ते झालंय, पुढचे कामं तुम्ही नीट करून घ्या आणि गावाला पाणी देण्याची तुम्ही पुढची योजना तुम्ही आखली पाहिजे. कारण बऱ्याच जणांनी तक्रारी देऊन सुद्धा ह्या गोष्टीकडे कोणाचं लक्ष जात नाही आहे. आणि हा प्रश्न जो आहे आज गावातील प्रत्येक माणूस, प्रत्येक घरातला माणूस हा नोकरदार बाहेर आहे आणि गावात फक्त आणि फक्त त्यांचे म्हातारे आईवडील आहेत. तर ह्यांना पाण्याची देण्याची सुविधा कुणी केली पाहिजे का? त्या लोकांनी येऊन इकडे यांना पाणी द्यायचं का? ह्या गोष्टी तुम्ही ह्या गोष्टीकडे तुम्ही लक्ष घातलं पाहिजे. आणि जर आपण विचार केला एकूण अमाऊंट जी आलेली आहे गावाची लोकसंख्या, तर प्रत्येक माणसाला साडेचार हजार रुपये येतात. हे जर साडेचार हजार रुपये जर तुमच्या बँकेत आले असते, तुम्ही तिकडे लाईन लागून तिथं एका एका एकमेकांची हाणामारी केली असती. पण आज तुम्ही तुमचा स्वतः हक्क पण मागू शकत नाहीत का? ह्या गोष्टीचा सारासार गव्हर्नमेंटच्या यंत्रणेनी आणि गावातील लोकांनी विचार करावा आणि ह्याच्यावर ॲक्शन व्हायला पाहिजे. समजा आमचं असं म्हणणं नाही की काम थांबावं, काम फक्त चांगल्या पद्धतीने पुढं व्हावं याची काळजी घेण्यात यावी सगळ्यांनी.
सरपंच, ग्रामपंचायत येवलवाडी. आज पंधरा ऑगस्ट ध्वजारोहण झाल्यानंतर येवलवाडी गावातील लोकांवर उपोषणाची वेळ आलेली आहे. उपोषणाची वेळ का आलेली आहे? गावाला शासनाने दोन हजार त्रेपन्नपर्यंत जलजीवन मिशन नावाची पाणी पुरवठ्याची योजना तेवीस जानेवारी दोन हजार तेवीसला कार्यारंभ केला. येवलवाडी गावासाठी पिण्याचा प्रश्न कायमचा पाण्याचा मिटावा यासाठी एक कोटी पंचवीस लाख रुपयाची एवढी मोठी योजना गव्हर्नमेंटने दिली आणि संबंधित कॉन्ट्रॅक्टर, त्यांचे सब कॉन्ट्रॅक्टर यांनी अतिशय निकृष्ट दर्जाचं काम या जलजीवन मिशन योजनेअंतर्गत विहिरीचं केलेलं आहे. विहिरीची खोली, विहिरीचा व्यास, विहिरीमध्ये आडवे बोर कसल्या प्रकारचे घेतलेले नाही. त्यानंतर स्टार्टर रूम आहे ती सुद्धा जे काय पाणलोट क्षेत्र आहे त्याच्यामध्येच त्यांनी बांधकाम केलेलं आहे. पाईपलाईनसुद्धा निकृष्ट दर्जाचे पाईप त्यांनी गाडलेले आहेत. आणि हे करत असताना वेळोवेळी संबंधित यावर यंत्रणा जी आहे, जी शासकीय यंत्रणा आहे, ही फक्त डोळे झाकून नुसतं पाहत आहे. वेळोवेळी तक्रार आम्ही देऊनसुद्धा याची कसली दखल घेतलेली नाही. वास्तविक आता ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच यांनी किंवा ग्रामस्थांनी जर मागणी केली तर चांगल्या पद्धतीचे पाईप टाकणं किंवा त्यांच्या म्हणण्याप्रमाणे जे काय मूळ ढाचा आहे या योजनेचं त्याप्रमाणे काम करणं ही गुत्तेदाराची जबाबदारी असते, परंतु याकडे अक्षम असं दुर्लक्ष केलेलं आहे. आणि यावर जे काही कार्यकारी अभियंता ग्रामीण पाणी पुरवठा योजनेची जी व्यवस्था आहे नियंत्रण ठेवण्यासाठी यांनी कसलीही कामाची टेस्टिंग रिपोर्ट न करता प्रत्यक्ष येऊन फक्त कार्यालयात बसून रिपोर्ट दिलेले आहेत आणि संबंधित गुत्तेदाराला गुत्तेदाराला चौवेचाळीस लाख रुपये हा निधी यांनी दिलेला आहे. वास्तविक पाहता आजही गावातील लोकांना पिण्यासाठी पाणी नाही आहे. तलावातलं डायरेक्ट लोक आलेलं पाणी नळाला लोक पित आहेत. हे आरोग्याला अतिशय घातक आहे आणि म्हणून हा शेवटचा नाविलाज म्हणून स्वतंत्र दिनी आज या ठिकाणी येवलवाडी ग्रामपंचायतचे सर्व सदस्य असतील, सर्व ग्रामस्थ असतील, तरुण असतील, वडीलधारी मा मंडळी असेल, या ठिकाणी आम्ही उपोषणाचा या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. ही अतिशय भारतीय स्वातंत्र्यासाठी, भारतीयासाठी अतिशय दुर्दैवी अशी गोष्ट आहे. आम्ही मागतोय काय, फक्त चांगली योजना करा आणि गावाला पाणी द्या, परंतु याकडे अक्षम असं दुर्लक्ष संबंधित यंत्रणा करत आहे आणि म्हणून शासन याकडे गांभीर्याने लक्ष देईल काय, न दिल्यास या ठिकाणी याही पुढचं मोठं आंदोलन करण्याचा आम्ही ग्रामस्थ म्हणून निर्णय घेतलेला आहे.
त्यांना दिलंय मी.
हां,
आणि एक आठ दिवसात एक आठ दिवसात त्याची पूर्ण चौकशी तुमच्या समक्ष करून तुम्हाला त्याचा अहवाल आम्ही देऊ.
तर चौकशी कोण कोण करणार, कशी करणार?
आता काय झालंय, तुम्ही जे पत्र दिलंय ते दिलंय कार्यकारी अभियंत्याला.
हम्म, हम्म,
हा, आता कार्यकारी अभियंत्याला आपण मागणी करू अशी की तुम्ही चौकशी नेमा, म्हणजे पथक, म्हणजे आम्हीच असावं असं नाही त्याच्यात काही.
हम्म. हां,
त्यांनी दुसऱ्या तालुक्यातल्या अधिकाऱ्याला जरी नेमलं तरी चांगली गोष्ट आहे की म्हणजे आम्ही चौकशी, आता काम आपल्या सब डिव्हिजन मार्फत झालंय ना, मग आम्हीच ती चौकशी करण्यापेक्षा आपण दुसऱ्या तालुक्यातल्या एखाद्या अधिकाऱ्याला बोलून त्यांच्या मार्फत चौकशी करून घेऊ आपण.
हो. हा, पण याला किती कालावधी लागेल? नाही तर आमचा ग्रामपंचायतचा कालावधी संपू नये.
एक आठ आठ दिवस नाही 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 आठ दिवस तुम्हाला आठ दिवसाच्या आत त्याचा रिझल्ट मिळून जाईल तुम्हाला.
हां, आठ दिवसाच्या आत.
विदिन शंभर टक्के शंभर
चौकशी समितीमध्ये आपले माणसं
मी काय
टक्के माझा
कोणी घेणार नाही.
म्हणतो
शब्द आहे तुम्हाला.
नाही, आम तुमची जी चौकशी समिती नेमताय ना, त्याच्यात आमच्या ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांचे एक एक प्रतिनिधी घ्यावे अशी आमची माफक अपेक्षा आहे.
नाही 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 तसं नसतं ते. चौकशी समिती नेमली ना, खाली चौकशीला उपस्थित
हां,
कल्पना द्या. हा,
राहावं म्हणून तुम्हाला आम्ही पत्र देणार आहेत ना.
हो.
कल्पना हा.
हा, तुमची नावं त्यात राहतील ना खाली.
तक्रारदारांचे का?
तक्रारदार ज्यांनी तक्रार केली ते आणि सरपंच
हो, हां
हम्म.
किंवा उपसरपंच, काय तुमची बॉडी जे असेल.
हां.
हम्म.
हा, तुला विनंती, आज चांगला दिवस आहे आज, <laughs> घ्या उपोषण मागे.
नाही तर आम्हाला सुद्धा वेळ, आता मला सांगा ना, आम्ही ध्वज ध्वजारोहण करून इथं या ठिकाणी बसणे म्हणजे आता आनंदाचा दिवस आहे का?
नाही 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 ते आपलं ते आजचा दिवस शुभ दिवस आहे आपला.
हां,
मी तुम्हाला आठ दिवसात त्याचा रिझल्ट देऊन टाकतो.
गावाकडून बोलतो ना,
एक मिनिट, पत्रकार आहे
हॅलो
गावाकडे बोल ना
त्यांना बोला.
हॅलो
सर, गावाकडून बोल ना
हॅलो,
साहेब, गणेश शेवाळे बोलतो पत्रकार.
म्हणा, गाव आहे गावात, गावाकडून बोल ना म्हणा.
बोला साहेब.
इथं आलतो तर त्यांचं काहीच नाही म्हणले, स्वातंत्र्य दिन आहे आज म्हणले, छान दिवस आहे, तुमचे माणसं आले त्यांना उलट पाणी प्या म्हणले, तुमची योजना एवढी मोठी झाली
त्याला मावत यायचं फुटून नाही फुटू नाही यायचं.
नाही नाही ठीक आहे, मी त्यांना
तर ते चांगलं म्हणले, आम्हाला अभिमान वाटेल तुमचे माणसं पाणी पिले तर. पण तीच पाणी प्यायना तर गावाले कवा प्यायची?
नाही नाही मी त्यांना विनंती, ठीक आहे, मी शंभर टक्के त्यांच्या ज्या तक्रारी आहेत, त्यांचे जे काही असेल ते ते मी आठ दिवसात त्याचा निर्णय घेऊन म्हणजे हे करतो त्यांना.
आठ दिवसात. हा, कारण की आरोपी तर समजा तुम्हीच आहे, तुम्ही आम्ही उलट तुम्ही चांगले म्हणले, बाहेरची team बोलून घ्या तुम्ही.
Yes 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 नाही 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 मी मी काय म्हणलं त्यांना की बाबा ठीक आहे, आता काम आमच्याकडून झालंय ना, तर आपण बाहेरचे बाहेरचे टीम बोलून घेऊ आपण.
हां. हा, त्याला म्हणून ते हा बाहेरचे माणसं ब- तुम्ही बोलून घ्या आणि त्याची चौकशी करा.
हा, येस येस, शंभर टक्के आठ दिवसात त्यांचं आपण ते चौकशी करून त्यांना आपण ते आणि त्यांना बोलून समक्ष ते चौकशीच्या वेळेस.
आणि आठ दिवसात नाही झालं तर पुढे मग आम्हाला परत त्याच्यावर काय काय हे करावं.
मी जबाबदार त्याला, मी जबाबदार.
ठीक आहे, ठीक आहे.
Okay okay.
जलजीवनचे किती निधी आलाय आणि तुम्हाला पाणी मिळते का?
पाणी अजून योजनाच कंप्लीट नाही आणि हा निधी सव्वा कोटीच्या आसपास आहे.
आणि
आणि पाणी एकतर आता जे पाणी चालू आहे ते सगळं गढूळ येते आणि लोकांना त्यामुळे आजारी पडायचे जास्त चान्सेस आहेत. आणि ही योजना आहे का ते त्यांना तक्रार देऊन बी त्यांनी अं, म्हणजे ते काही तक्रारीला आमच्या कचऱ्याची टोपलीच दाखवली, त्यामुळं आम्ही आज हे उपोषण करत आहे. आणि त्यांनी इथून पुढं चांगली योजना राबवावा, नाहीतर याच्यानंतर आमरण उपोषणाला आम्ही सगळे गावकरी बसू. ओके.
ह्यां- ह्यांची का? हां.
विठ्ठल बोल.
बोला.
ती पूर्ण नाही झाली आणि सगळं पाणी हे तळ्याचं पाणी गावात येतंय सगळं, त्याला फिल्टर नाही, काय नाही, काय नाही, आजारी व्हायला लागले गावातले सगळे माणसं.
जलजीवन बाबतीत
आणि जलजीवन योजना आहे ती म्हणजे जसे हे आहे तसं म्हणजे झाली नाही.
सगळी बोगस चालू.
बोगसमध्ये नळ्या बरोबर नाहीत, पुन्हा पाण्याची टाकी अजून झाली नाही. तीन वर्ष झालं योजनेला, तरी ती अजून अंमलात आणली नाही. त्याच्यामुळं हे आम्ही उपोषण म्हणजे केलेलं आहे.